नमस्कार रसिक हो, नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथाकथन श्रवण-दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आणखीन एक नवीन कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. कथेचं नाव आहे चुकतो कोण आणि भोगतो कोण. मंजिरी, मी जरा बाहेर जाऊन येतो, एक पत्र झेरॉक्स करायचं आहे, संतोषने स्कूटरची किल्ली घेत म्हटले. हो थांबा, आता कुठे निघाला, मी जेवायला वाढते, मंजिरी म्हणाली. अगं आत्ता 5 मिनिटात येतो. नको नको, आत्ता 8 वाजले, आत्ता कुठे जाता, उद्या सकाळी जा झेरॉक्स करायला. अगं उद्या रविवार, तो झेरॉक्सवाला बंद असेल, मग सोमवारी सकाळी धावपळ होईल माझी. हो उद्या उद्या, पण आत्ता नका जाऊ. दरवाजाच्या बाहेर उभ्या असलेल्या संतोषला ती कळवळून म्हणाली. संतोषने तिच्याकडे निरखून पाहिलं. तिचा आवाज आणि तिचे डोळे त्याला थांब सांगत होते. ठीक आहे मंजू, नाही जात, चला मग जेवायला बसू बरं. दुसरा दिवस, रविवार सकाळ, सुट्टी, त्यामुळे रोजच्यासारखी मंजिरी लवकर उठली नव्हती, झोपेतच होती. संतोष उठला. घड्याळात 7:30 वाजलेले. पेपरवाला केव्हाच येऊन गेला असेल या विचारानं त्याने दरवाजा उघडला आणि पेपर घेतला. पेपर वाचता वाचता एकदम ओरडला, बापरे बापरे! दचकून मंजिरी घाबरून उठली. हो काय झालं? संतोषने मंजिरीचे दोन्ही हात हातात घेतले. मंजू, तुझ्यामुळे वाचलो, तुझ्यामुळे वाचलो. अहो काहीतरीच काय, काय झालं नीट सांगा. मंजू, पेपरमधली ही बातमी बघ. काल रात्री 8:15 वाजता ब्रेक निकामी झाल्यानं एक ट्रक उतारावरून घसरला आणि त्याने 3-4 मोटारी आणि 8 स्कूटर चेंगरल्या. या अपघातात 7 जणांचा बळी गेला. हो? मंजिरीने पेपर हातात घेऊन बातमी वाचली. अहो पण यात आपला काय संबंध? तिने विचारलं. मंजू, मी त्याच वेळेला झेरॉक्ससाठी तेथेच जाणार होतो, तू अडवले नसते तर. मंजिरीने त्याच्या ओठावर हात ठेवला. कळलं, नका बोलू बाकीचं. मंजू, तुझ्यामुळे मी. पुरे पुरे, आता तो विषय संपला, चला मी चहा करते.
अहो, 10 वाजत आले. रोज 8 वाजता येणारी सगुणा अजून कशी नाही आली? मंजिरी म्हणाली. ठीक आहे ग, आज सुट्टीच आहे, आपण बाहेर जेवायला जाऊ. आपल्यावरचं संकट टळलं ना तर सेलिब्रेट करू. तू तयार हो. इतक्यात बेल वाजली. सगुणा, आज एवढा उशीर? सगुणा काही न बोलता एकदम खाली बसली. सगुणा, काय झालं? मंजिरीने विचारलं. बाई, काल माझे मालक संध्याकाळी जावळे पुलापाशी ड्युटीवर होते. तेथेच काल ट्रकला अपघात झाला आणि काही लोक मेले, काही जखमी झाले. सगुणा, वर्तमानपत्रात बातमी आली आहे, पण तू काय एवढी घाबरलीस? बाई, त्या मेलेल्यांमध्ये एका माणसाचे तुकडे तुकडे झाले होते. माझ्या मालकांनी ते गोळा करून एका पोत्यात भरले. मालक म्हणाले, आम्ही पोलीस अपघातात मेलेल्या माणसांना इस्पितळात घेऊन जातो, पण असे तुकडे गोळा करायला पहिल्यांदाच लागले. बाई, ते फारच गडबडले होते. सकाळी 7 वाजता घरी आले. त्यांना काही सुचत नव्हतं. रात्री जेवली नाही. घरी आल्यावर चहा देखील घेतला नाही. अगदी शांत बसले होते. त्यांना समजून सांगण्यात वेळ गेला म्हणून उशीर झाला. सगुणा, आजच्या दिवस काम राहू दे, तू घरी जा, त्यांच्याकडे बघ, मंजिरी म्हणाली. आनंदीने समोर उभ्या असलेल्या बाईला पाहिलं. तिची एकदम ओळख पटली नाही. आपण हिला कुठे भेटल्या तर तिला आठवे ना. बाई, मी यमुना. मेहता साहेबांकडे माझे मालक वामन ड्रायव्हर म्हणून काम करतात. आलं लक्षात, आलं लक्षात. पण आज माझ्याकडे काय काम काढलं? बाई, आमच्यावर मोठं संकट आलं आहे. बाई, मागल्या आठवड्यात माझ्या मालकांच्या गाडीला अपघात झाला. होय होय, तो ट्रक उतारावरून घसरला आणि माणसं मेली. होय बाई, मालक गाडी चालवत होते. मला म्हणाले गाडीचा ब्रेक फेल झाला, काहीच करता आलं नाही. आता ते पोलिसांकडेच आहे, कधी सुटका होईल की नाही माहीत नाही. पण तू माझ्याकडे कशासाठी आलीस? आनंदीने विचारलं. बाई, हे कवा घरी येतील माहीत नाही. पदरात दोन लहान पोरं, पैका लागेल म्हणून तुमच्याकडे काम मागायला आले. काय काम द्या बाई, पोरांना खायला घालता येईल. तुला काय काम द्यायचं? कोणतेही द्या बाई, उपकार होतील. ठीक आहे, संध्याकाळी साहेबांशी बोलते, मग उद्या सांगेन. वसंतराव घरात शिरले तेव्हा रात्रीचे 10 वाजले होते. आज एवढा उशीर? तुमचा फोनही लागत नव्हता. आज रात्रीचे दिल्लीचं विमानाचं तिकीट काढलं आहे ना? आनंदीने विचारलं. सांगतो, प्रथम वॉच घेऊन येतो. ताजेतवाने होऊन वसंतराव दिवाणखान्यात आले.
आनंदी, संध्याकाळी ताईचा फोन आला. म्हणाली, गेल्या आठवड्यात ट्रकला झालेल्या अपघाताचा गुंता खूपच वाढत चालला आहे. सुधाकररावांची मनस्थिती ठीक नाही, तू ये. मग मी तिच्याकडे गेलो. आतापर्यंत ताईकडेच होतो. काय झालं? आनंदीने विचारलं. पोलिसांनी ट्रकची तपासणी केली. म्हणाले ब्रेक फेल झाला. ड्रायव्हर तेच सांगत होता. अशी नादुरुस्त गाडी तुम्ही कशी रस्त्यावर आणली म्हणून सुधाकररावांची चौकशी झाली. त्यांच्यावरही आरोप लावले जातील. त्यांनी पोलिसांना सांगितले की गाडी 4 दिवस गॅरेजमध्ये होती. त्यांची दुसरी गाडी बंद पडली. वामन ती गाडी चालवत होता. एका कारखान्याचा माल रेल्वे स्टेशनवर आला होता. तो तातडीने आणायचा होता. मेकॅनिकला फोन केला तर दुपारी गाडी तयार होईल म्हणाला. वामन ड्रायव्हरला गॅरेजला पाठवलं. तो ती गाडी चालवत नसे, पण तातडी म्हणून त्याला पाठवलं. उतारावर ब्रेक फेल झाले हे समजल्यावर पोलीस गॅरेजमध्ये गेले तर तो फरार झाला आहे, सापडला नाही. सुधाकर यांना काळजी. त्यांना समजत बसलो तर उशीर झाला. दिल्लीला जायचं होतं ना? हो, पण तिकीट रद्द केलं. अहो, त्या वामन ड्रायव्हरची बायको सकाळी आली होती. म्हणाली, मालक तुरुंगातून केव्हा येतील माहीत नाही. पोरांना खायला घालायला पैसे हवेत, त्यासाठी काम द्या मागत होती. काही काम देता येईल का? वसंतराव थोडा वेळ विचार करीत बसले. आनंदी, उद्या तिला कारखान्यात पाठवून दे. माळ्याच्या मदतीला ठेवतो. आनंदी, किती गुंता झाला बघ. त्या मेकॅनिकने ब्रेक व्यवस्थित दुरुस्त केले नाहीत. ब्रेक फेल झाले. वामन पोलिसांच्या ताब्यात. 5-7 माणसं नाहक मेली. किती गाड्या मोडल्या. त्या वामनच्या बायकोला समस्या. इकडे सुधाकरराव विमनस्क स्थितीत. काय होणार काही समजत नाही. कोण चुकतो आणि कोण कोण भोगतंय बघ.